समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शासनाकडून निर्बंधित असलेल्या 08 ई सिगारेट जप्त करून संशयित ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष पथक तयार करून अंमली पदार्थ व अनुषंगाने इसमांवर कारवाई करण्यासाठी स्थापन करण्यात आले आहे. सदर पथकास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी अंमली पदार्थ व अनुषंगाने माहिती काढून कारवाई करण्याकरता सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सांगली विभागात संशयित असलेल्या ठिकाणी पानटपऱ्या चेक करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली मारुती रोड येथील उ बेल्ट्स अँड नॉव्हेल्टी नावाचे दुकानातील मालक लखन मंगलानी हा बेकायदेशीररित्या ई सिगारेटची विक्री करीत आहे. नमूद बातमीप्रमाणे पथक सांगली मारुती रोड येथील उ बेल्ट्स अँड नॉव्हेल्टी नावाचे दुकानात जाऊन दुकानामधील काउंटरवरील इसमास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव लखन चंद्रकांत मंगलानी, वय 35 वर्ष, राहणार लोंढे कॉलनी, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे दुकानाचे झडतीचा उद्देश कळून पंचांसमक्ष त्याचे दुकानाची झडती घेतली असता काउंटर लगत एक पांढऱ्या व लाल रंगाच्या बॉक्समध्ये एकूण 08 ई सिगरेट मिळून आल्या. त्याने सदरचा माल कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल युटो एक्सप्लोरर कंपनीचे वेबसाईटवरून कॅश ऑन डिलिव्हरी पद्धतीने मागवली असल्याचे सांगितले. त्यास Prohibition of Electronic Cigarette Production, Manufacture, Import, Export, Transport, Sale, Distribution, Storage and Advertisement Act 2019 अन्वये ई सिगरेट विक्री करणे प्रतिबंधित असताना सुद्धा सदर ई सिगरेट मागवून त्याची साठवणूक केलेबाबत मिळून आल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त करून सदर आरोपीवर सांगली शहर पोलीस ठाणेस वरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस हवालदार इम्रान मुल्ला, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, अतुल माने, प्रतीक्षा गुरव, पोलीस नाईक अनंत कुडाळकर, पोलीस कॉन्स्टेबल ऋतुराज होळकर, विनायक सुतार, सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने केली असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच विशेष पथकाकडून सांगली व मिरज शहरातील संशयित पानटपऱ्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. तरी यापुढे देखील विशेष पथकांमार्फत सांगली जिल्ह्यात संशयित पानटपऱ्या चेक करून संशयित मुद्देमाल मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दिली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.